सुरुवातीला असायच्या पण आता नाही घेत, त्यामुळं समजूनच नाही येत कुठं काय चाललंय ना काय नाही. ते काय सिस्टम असल्या. तर मी आलोय कुठं आपल्या कल्याणच्या दादांकडं. तर ते तुम्ही व्हिडिओ बघतायच, दोन तीन तीन चार व्हिडिओ झालेत ना इथं आल्यापासून. तर सध्या आम्ही कल्याणमध्ये नाही तर गावी आलो आहे कोकणात. कोकण म्हणजे ते म्हणतात, मला तर काय माहीत नाही, पण ते म्हणतात हे प्युअर कोकण नाही, तर हा म्हणजे कोकणाचाच भाग आहे, पण ते त्यांनाच माहिती आहे, मला पण काही समजत नाही. पण असे प्रेमळ माणसं आहेत ना कोकणातली, खूप जीव लावतात, खूप म्हणजे खूप सगळेच. आता मी अशा घरातून आहे एका मी झोपडीतला, आणि दादांचं घर म्हणजे एक महल, जे मी कधी पिक्चरमध्ये किंवा मोबाईलमध्येच बघतोय, ते मी इथं आलो की माझ्या नजरेनं बघतोय, तिथं मी राहतोय, तिथं मी खेळतोय, मस्तपैकी मी लाईफ एन्जॉय करतोय. मला खूप आवडतं. <clears throat> हे बघा, ही अशी मस्त गॅलरी, असा झोका आहे इथं. दादा बसलेत खाली, आम्ही गप्पा गोष्टी करत होतो खाली. परत मी बोललो की मला थोडासा व्हिडिओ अपलोड करायचा आहे. मी आलतो, व्हिडिओ अपलोड केला. पण व्हिडिओमध्ये कसं आहे, एकाच व्हिडिओमध्ये हे मी सगळं नाहीच दाखवू शकत. घर एवढं मोठं आहे, त्याला दाखवता दाखवता तासभर जाईल. छोट्या छोट्या क्लिपामध्ये मी तरी दाखवत असतो शॉर्टकटमध्ये, हे बघा हे आहे, हे ते असं दाखवतच असतो. आणि ह्या लाईव्हच्या सेटिंगमध्ये खूप काही बदल झाला आहे, मला काहीच कळेना. हे चॅट फिल्टर आणि फिल्टर आणि काय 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 आलंय. गेम पण ऑप्शन आलंय, गेम पण खेळायचं ऑप्शन आलंय मध्येच. लाईव्ह चालू असताना गेम थोडीच कोण खेळणार आहे, इथं लिहिलंय म्हणजे आलाय ऑप्शन असा वेगळाच. परत हे शॉपचं आहे, लाईव्ह शेअर करण्याचं आहे. टॉप फॅन्स काय आहे ते आणखीन कसलं असतंय काय माहीत, ते एक वेगळाच दिसतंय. खरं अधूनमधून यायला पाहिजे लाईव्हला वगैरे, म्हणजे समजतंय नेमकं काय काय चाललंय काय नाही. पण लोक कोण बघत्यात, म्हणजे किती जण बघत्यात किती नाही, हे कुठं गेलं काय माहीत. इथंच ऑप्शन असा आहे, त्याचा असा इमोजी होती, त्याच्या साईडला किती जण बघतात ते दिसायचं, काहीच दिसेना सध्याला.
आपला कल्याणचा दादा जसा प्रेमळ आहे तसाच सगळेच इथले अख्ख्या गावातले सगळेच प्रेमळ आहेत, सगळेच जीव लावतात. आता त्यांचा जो काही विषय आहे तो व्हिडिओमध्ये दाखवेल मी. सध्या तुम्हाला एवढंच दाखवतो की आमची कोकणची माणसं लय प्रेमळ. आमची कोकण म्हणजे मी तर कोकणी नाही, मी सोलापुरी एका आपला खेड्यापाड्यातला माणूस. पण मला मी नशीबवान आहे की मला आत्ता तरी माझा असा एक भाऊ भेटला एवढा. जाऊ द्या, ते व्हिडिओमध्येच सांगेल. मला काय वाटलेलं माहिती आहे का, तुम्हाला दाखवतो हा एक मिनिट. ती समोर सोनचाफ्याची बाग आहे ना, मला असं वाटायचं त्या आंब्याचीच बाग आहे, मला नव्हतंच माहीत. पण ते सोनचाफ्याचं आहे. त्या आपल्याला कुठं माहीत होत असलं काय, आपल्याकडं कधी बघितलाच नाही. ही छोटी गॅलरी काल मी सगळ्या दाखवलं आहे. ही इथली हा एक वरचा बेडरूम, म्हणजे असे खूप बेडरूम आहेत वरती. इथं एक गॅलरी, अशा खूप गॅलरी आहेत. दादा बसलेत खाली गप्पा मारत, मी पण त्यांच्या जवळच होतो. परत मला करायचा होता व्हिडिओ अपलोड आणि तिथं खाली नाही रेंज, मग मी वरती आलो, म्हणलं तुमच्या चालू द्या गप्पा, मी व्हिडिओ अपलोड करतो. परत आलो की म्हणलं लाईव्हच चालू करावं, थोडंसं बोलायचं होतं मला. पर मला समजच ना लोक लाईव्ह बघतात की नाही, काहीच समजेना. कमेंट तर कोणाची येतच नाही आहेत आणि किती जण लाईव्ह बघतात आणि काय नाही ते पण काही मला दिसत नाही. त्यामुळं माझा जो काही विषय होता तो विषय होता लाईव्हवरती, म्हणूनच आलेलो मी. काही काही जे असतात त्यांच्या प्रश्नाची उत्तरं पण द्यायची होती, पण कमेंट्स पण दिसेना मला आणि कोण लाईव्ह बघतंय का नाही बघतंय हे पण कळेना. त्यामुळं माझा विषयच जाग्यावरच आहे. एक बॅग दिसतीये, गेमचा एक ऑप्शन दिसतोय. ह्यो कसला आहे काय माहित, हे कसला फिल्टर आहे, चॅट फिल्टर. हम्म, इकडं एक पट्टी कसली तर आली आहे. हा आता एक कमेंट दिसली मला भाग्यश्री माळवे ताईंची. हॅलो ताई, welcome. Bhagyashree Malve, welcome Bhagyashree ताई, गुड मॉर्निंग. मॉर्निंगच आहे ना, किती वाजल्यात? झाला काय नाश्ता वगैरे ताई? मी इथं टच केल्यावर पट्टीला तेव्हाच कमेंट आली.
काय माहीत काय भानगड आहे. हा सुरुवातीला किती लाईव्ह असायच्या. माझ्या दिवसातून चार पाच लाईव्ह चालू व्हायच्या. एक एक लाईव्ह तर अशा असायच्या चोवीस चोवीस तास लाईव्ह. माझी एक दोन लाईव्ह अशा चाललेल्या, चोवीस तास मी असाच एका जागेवर बसून लाईव्ह करत होतो. कधी कधी तर मी झोपून जायचो, पण माझे जे काही मित्र, ताई, भाऊ ते एकमेकांशी गप्पा मारत असायचे, पण मी झोपलेला असायचो. काम करून पण यायचो मी थकून, मोबाईल चालू ठेवायचा, कॅमेरा ऑफ करायचा, झोपून जायचो. ते बोलत राहायचे. भाग thank you Bhagyashree ताई, thank you so much, धन्यवाद ताई. त्रिशा ना, त्रिशा मला पण खूप आवडते, सगळ्यांनाच त्रिशा आवडते. घेतोय मी तिला व्हिडिओमध्ये. सध्या आता पूजा वहिनीचा, तुमच्या वहिनीचा व्हिडिओ आलाय, त्यात पण आहे. आज तिनं टाकलाय व्हिडिओ. पर ती काय केलंय तिनं कामामध्ये किंवा काही तर लक्ष दिला नाही स्क्रीनकडं व्यवस्थित, तिनं कॅमेराच पुसला नाही आहे, सगळा ब्लर ब्लर दिसतोय, म्हणजे असा धुंदक धुंदक. तिनं अशी चौकशीच केली नाही वाटतं की मी ती अशी कॅमेऱ्यात बघून एकदा स्क्रीनकडं बघितलं असतं ना तिनं, तरी तिला समजलं असतं की कॅमेऱ्यावरती काहीतरी धूळ वगैरे बसले. फक्त कॅमेरा असा पुसायचा काम करायचा होता, पण तिनं नाही केला. Thank you ताई, thank you so much Bhagyashree ताई, धन्यवाद. रोज घेत नेटवर्कच गेलता बहुतेक. असा गोल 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 फिरत होता फक्त. मी सुरुवातीला लाईव्हवरती यायचो तेव्हा कशी लाईव्ह फिरायची अशी गोल गोल, असंच झालं. म्हणजे दुसऱ्यांना वाटतं लाईव्ह. चेहरा माझा असा कसा दिसायलाय, पण काय फिल्टर बसलाय की काय काय माहित. खाली येऊ बसलोय, या जाऊन. ते बोलवत्यात ना, इथले सगळेच लय माया करतात. मी आलो की सगळे भेटाय येतात. आज सकाळपासनं सगळेच येऊन भेटून चालले. मग तिथंच होतो आम्ही, गप्पा मारत होतो. आत्ता आलेलो मी वरती व्हिडिओ टाकण्यासाठी. हो हो. मग ते चालल्यात, म्हणतात येतो आम्ही नंतर परत. म्हणलं ठीक आहे या.
हे यांची बोलण्याची पद्धत मला लय आवडते. ती काय मध्येच नेटवर्कचा प्रॉब्लेम झाला आणि त्यात भाग्यश्री ताई तुम्ही आहेत का नाही हो, कमेंट करा बरं. मग काहीच कळना बघा. मध्येच लाईव्ह गोल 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 फिरली ना तर काहीच समजना, कमेंट पण दिसेना ना, काहीच कळना. आपण पोल टाकू. Start poll, start poll, ask a question. तुम्हाला कोकण आवडतो का? हम्म, नाही. आईला मी टाकलेला. ह्यो दिसतोय काय? मी आता एक अ, असा पोल टाकलाय, वोटिंग पोल. तुम्हाला कोकण आवडतो का? हो, नाही. अं, असा आलाय काही तुमच्या स्क्रीनवर?
रताळ दे.
रताळ.
नाही कसं आवडत नाही का?
दोन वोट आलेत, फिफ्टी फिफ्टी, कोकण आवडतो, कोकण आवडत नाही अशामध्ये. मला ह्यो एवढा मोठा कसा आहे आला, पण याला बारका कसा बनवू? गेला काय की? हा खाली आला काय की? <laughs> हा हा या ऑप्शनचं माहिती आहे मला. कोणी वहिनी आणून दिलं का?
हम्म. ये बरं, खा बरं तू करंदे हा का ना ते.
करांदे.
तू सांगतो ना खराब लागतं.
या करांदे खायला. हे मस्त लागतोय.
मग तेच आहे ते. काय मस्त लागतं.
यात मीठ टाकलंय, त्यात नव्हतं मीठ.
कशात?
तेव्हा आपण खाल्लं त्यात. त्या करांद्यामध्ये मीठ नव्हतं.
हा.
चला, मला काही समजना पण लाईव्हच्या सिस्टम बदलल्यात खूप, काही कळना. माझा जो विषय होता तो राहिला जाग्यावर, बोलू कधीतरी. आता बंद कसं करू?
हम्म.
ये हा लादी पुसायची.
लाईव्ह चालू तर केलंय मी, पण बंद करायचं विसरून गेलोय. मग तो पोल टाकलेला पोल पण काढता येईना. भाग्यश्री ताई, तुम्ही आहेत का गेल्या?
कुठे?
<laughs> म्हणजे लाईव्ह वरती आहेत का बाहेर पडल्या असं? लाईव्ह बंद करता येईना मला. बासकी.
रताळ आहे ते.